आणि आता बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यातील लुईसवाडी विभागातील साईनाथ नगर मधील साईबाबा मंदिराचा 24वा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आलाय. तर वर्धापन दिनानिमित्त समाज प्रबोधन कार्यक्रम, पंचक्रोशीतील नागरिकांना सुखशांती लाभावी यासाठी होम हवन, कीर्तन, भजन, साई भंडारा याचं आयोजन करण्यात येत असतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साईबाबा मंदिराला भेट दिली आहे. मुख्यमंत्री साईबाबांचे दर्शन घेत असताना साईनाथ नगरवासियांनी पुन्हा एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे साईबाबा चरणी घातलेलं आहे.
साईचरणी परत सर्व साई भक्तांनी, नगरातील सर्व नागरिकांनी, ट्रस्टच्या सदस्यांनी, अध्यक्षांनी, सगळ्यांनीच पुन्हा एकदा साईंचरणी प्रार्थना केली आहे की येणाऱ्या काळातल्या निवडणुकीत लोकसभेच्या असो, विधानसभेच्या असो, साहेबांना यश मिळावं आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा साहेब मुख्यमंत्रीपद घेऊन विराजमान व्हावं, यासाठी सर्व साई भक्तांनी आमच्या वतीने, सर्व परिवाराच्या वतीने आम्ही साईचरणी हीच प्रार्थना केलेली आहे.
तर ठाण्यातील लुईसवाडी विभागातील साईनाथ नगर मधील साईबाबा मंदिराचा 24वा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर वर्धापन दिनानिमित्त समाज प्रबोधन कार्यक्रम, पंचक्रोशीतील नागरिकांना सुखशांती लाभावी यासाठी होम हवन, कीर्तन, भजन, साई भंडारा याचं आयोजन करण्यात येत असतं. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साईबाबा मंदिराला भेट दिली. मुख्यमंत्री साईबाबांचे दर्शन घेत असताना साईनाथ नगरवासियांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत असं साकडं साईबाबा चरणी घातलंय.